नमस्कार, मी पूजा बुट्टे पाटील, संचालक, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. आपण येणाऱ्या 9 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तसंच महिलांना फायनान्शियली लिटरेट आणि स्टेबल करण्यासाठी काही कार्यक्रम घेत आहोत. त्या कार्यक्रमाचं माध्यम असं आहे की सकाळी 10 वाजल्यापासून आपण बचत गटांचे स्टॉल पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मार्केट यार्डची जी शाखा आहे त्याच्या शेजारी जे शेड आहे त्या शेडमध्ये महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन भरवत आहोत. आणि त्याचबरोबर सायंकाळी 5 वाजता आपल्या तालुक्यातील कर्तृत्ववान महिलांना तेजस्विनी पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. मग त्या महिला विविध क्षेत्रातल्या असतील, त्यांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली असेल, अशा महिलांना आपण सन्मानित करणार आहोत. हा कार्यक्रम आपण पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून घेत आहोत. आणि त्यानंतर सायंकाळी 5 वाजता हा कार्यक्रम झाल्यावरती सायंकाळी साधारण 6 वाजता आपला हा लावण्यांचा कार्यक्रम होणार आहे. लावण्य संध्या आपण महिलांसाठी एका बंदिस्त जागेमध्ये की जेणेकरून फक्त महिलांनाच प्रवेश असेल आणि तो प्रवेश हा पासद्वारेच असेल आणि तो पास सगळ्यांना पूर्णपणे मोफत आहे. त्या पाससाठी आपण आमच्याशी संपर्क साधावा आणि आपल्या गावातही आपल्या सह्याद्री महिला प्रतिष्ठानच्या काही सदस्य आहेत त्यांच्याकडेही हे पासेस उपलब्ध असतील. हा कार्यक्रम फक्त महिलांसाठी मर्यादित आहे आणि फक्त पासधारक महिलांनाच ह्या कार्यक्रमाची एंट्री असणार आहे. तर सगळ्यांनी ह्या कार्यक्रमासाठी यावे, कार्यक्रमाचा आपण येऊन शोभा वाढवावी आणि महिलांसाठी घेतलेल्या कार्यक्रमाला महिलांना प्रोत्साहन द्यावं एवढी नम्र विनंती करते आणि तुम्हाला ह्या कार्यक्रमाला निमंत्रित करते.
या सर्व कार्यक्रमाचं ठिकाण कुठे असणार आहे?
ह्या सर्व कार्यक्रमाचं ठिकाण आपलं जुन्नर ST स्टँडच्या शेजारी मार्केट यार्डच्या जवळ जी पुणे जिल्हा मध्यवर्ती शाखा आहे, मार्केट कमिटीची जी जागा आहे त्या प्रांगणामध्ये होणार आहे.
आणि संध्याकाळी जो कार्यक्रम आहे म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम, त्यासाठी कोण विशेष म्हणजे अतिथी येणार आहे का?
त्या कार्यक्रमाला आपण गौतमी पाटील यांना निमंत्रित केलेलं आहे आणि तो फक्त महिलांसेंट्रिक कार्यक्रम असणार आहे.
आणि आता आपण जे पुरस्कार आता जाहीर केलेत तर त्याची यादी काय निश्चित केली आहे का, किंवा ते पुरस्कार आपण कोणाला देणार आहोत?
त्या पुरस्कार आपण काही ज्या महिलांनी शेतीमध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे किंवा कोणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये कामगिरी केलेली आहे, कोणी व्यावसायिक म्हणून कामगिरी केलेली आहे, असं विविध क्षेत्रातले आपण महिला निवडलेल्या आहेत. आमच्याकडे एक साधारण 40 ते 50 नावं आलेली आहेत, पण त्याच्यामध्ये आमची टीम, कोर टीम बसून त्याच्यातल्या एक साधारण 15 ते 20 महिलांना आपण पुरस्कार देणार आहोत.
पुरस्काराचं स्वरूप काय असेल?
पुरस्काराचं स्वरूप आपण त्यांना एक मोमेंटो, शाल आणि श्रीफळ देऊन आपण त्यांना सन्मानित करणार आहोत.
हा सगळा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश काय?
खरं तर तालुक्यामध्ये फिरत असताना प्रामुख्याने हे जाणवलं की महिला बचत गट तर उत्पादित वस्तू करत आहेत, पण त्यांना ह्याला बाजारपेठ कशी मिळवून द्यायची, त्याचं ब्रँडिंग कसं करायचं, त्याचं मार्केटिंग कसं करायचं किंवा आपल्या ज्या ग्रामीण संस्कृती आहे ही लोकांपर्यंत कशी पोहोचवायची हे महिलांना कदाचित थोडंसं माहिती नाही. मग आपण एक संकल्पना केली की ह्या महिलांना हे काहीतरी माहिती व्हावं. आपल्या नाबार्ड आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून त्यांना विविध ट्रेनिंग दिली जावेत, जेणेकरून ते ह्या वस्तू विकतील. ब्रँडिंग कसं करायचं, त्याला विविध प्रकारचे लागणारे लायसन्सिंग कसे आहेत, ते लायसन्सिंग कसे मिळवता येतात आणि फक्त जुन्नरमध्ये हा व्यवसाय सीमित न ठेवून पुण्यामध्ये, पुण्याच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर, मग जागतिक पातळीवरती आपल्या वस्तू कशा जातील ह्याचा एक प्रामुख्याने आपल्याला क्लस्टर निर्माण करायचं आहे की जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातल्या महिलांना आंतरराष्ट्रीय तळावरती सुद्धा आपल्या वस्तू विकता येतील.